श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालयात पदवी वितरण समारंभ सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्यात एकूण सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र देण्यात आलं. मान्यवरांच्या उपस्थितीत झालेला हा कार्यक्रम नव्या पिढीच्या यशाचा, संकल्पाचा आणि प्रेरणाचा सोहळा ठरला.
शुक्रवारी सकाळी श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालयात पदवी वितरण सोहळा पार पडला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी vidhansbha सदस्य सुलभा खोडके तर प्रमुख उपस्थिती होती विधान परिषद सदस्य संजय खोडके यांची. विद्यापीठ व्यवस्थापन सदस्य प्राध्यापक डॉक्टर आर डी सिकची, छात्रालय समिती अध्यक्ष गणेशदास राठी, सचिव डॉक्टर गोविंद लाहोटी आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजयकुमार भांगडिया. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि संत गाडगेबाबांचे भजन गीत याने झाली.
मन्थनम् नित्यं हि विद्या सर्जनम्.
उपस्थित मान्यवरांचा मोमेंटो, शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर भांगडिया यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन दिलं, तर आमदार सुलभा खोडके यांनी डिग्री फक्त दाखवण्यासाठी नको, आयुष्यात प्रगतीसाठी ती वापरावी अशा शब्दात योग्य ती दिशा दिली.
आज या ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना या ठिकाणी आपल्याला डिग्री मिळाली आहे, आपल्या या ठिकाणी डिग्री मिळण्याचा हा कार्यक्रम आहे आणि आपण गेल्या तीन वर्षापासून ग्रॅज्युएट होण्यासाठी, पोस्ट ग्रॅज्युएट होण्यासाठी पाच वर्ष या ठिकाणी आपण मेहनत घेतली आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून मेहनतीचं फळ आज या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि या ठिकाणी सांगत असताना खऱ्या अर्थानं भांगडिया सरांनी सांगितलं की शिक्षण हे आपल्याला माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिका आणि संघटित व्हा आणि प्रयत्न करा हाच महत्त्वाचा उद्देश आहे. परंतु आज आपण बघतोय की शिक्षण हे फक्त डिग्री घेऊन होत नाही, कारण या ठिकाणी भांगडिया सरांनी सांगितलं, सिकची सरांनी सांगितलं की ही डिग्री हे आपला पुस्तक आहे, विचार आहे. या ठिकाणी आपण या कॉलेजमध्ये असेल तर एक पुस्तकी ज्ञान शिकत असतो आणि या पुस्तकी ज्ञानाच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्यामध्ये स्वप्न बघत असतो. परंतु या ठिकाणी डिग्री घेत असताना विचाराची दिशा मिळते, विचार करण्याला आपल्याला प्रवृत्त केल्या जाते, परंतु त्यातून आपलं आयुष्य भविष्य जर आपल्याला घडवायचं असेल तर याच्या पुढे जाऊन आपल्याला विचार जेव्हा आम्ही करतो तेव्हाच खरं आमचं आपलं आयुष्य घडत असतं.
आज या ठिकाणी सांगत असताना आता कुठल्याही ठिकाणी नोकरीला जर आपण गेलो तर त्या ठिकाणी आपली डिग्री घेऊन नोकरी मिळत नाही. आणि आज या ठिकाणी सरांनी, शिक्षक सरांनी उदाहरण सांगितलं की त्या ठिकाणी इतके कॉम्पिटिशन आले, इतके पोरं मुलं असेल मुली असेल ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट झाले आणि त्या ठिकाणी असणाऱ्या जागा ह्या लिमिटेशन आहे. आणि लिमिटेशन असल्यामुळे त्या ठिकाणी सगळ्यांची आशा असते की माझा नंबर लागला पाहिजे, मला नोकरी मिळाली पाहिजे, परंतु सगळ्यांना नोकरी मिळत नाही. आणि नोकरी नाही मिळाली म्हणून निराशेत न जाता त्या ठिकाणी आपल्यामध्ये असणारं स्किल डेव्हलपमेंट जेपर्यंत आपण आपल्यामध्ये आणणार नाही, कारण आज या ठिकाणी मला सांगत आहे आपल्या अनेक कॉलेजमध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिकत असतात, ग्रॅज्युएट होतात, पोस्ट ग्रॅज्युएट होतात, जेव्हा इंटरव्ह्यूला जातात ना तिथे फेल होतात. मग याच्यामध्ये कारण काय आहे तर त्या ठिकाणी असणारा आपला कॉन्फिडन्स, आपला बोलण्याचा विचार आणि आपल्यामध्ये असणारं जे काही आहे ते आपण ते बोलून दाखवल्याशिवाय, कारण आज आपण कुठे नोकरी आता या ठिकाणी सांगितलं की कॉलेजमध्ये इंटरव्ह्यू आहे, जागा आहे आणि त्या ठिकाणी जागेकडे आपण डिग्री घेऊन करत नाही. त्या ठिकाणी असणारी जी बॉडी असते ना ती इतकी हुशार असते की ते प्रत्येक प्रश्न आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपण शिकत असताना काय काय केलं, कोणते कोणते अनुभव आले आणि त्यातून आपण पुढे विद्यार्थ्यांना काय देणार आहे अशा माध्यमातून त्या ठिकाणी इंटरव्ह्यू केला जाते. आणि हे इंटरव्ह्यू आपण पास करण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्यामध्ये स्किल तयार असलं पाहिजे आणि त्यातून आपण प्रयत्न केले तर निश्चितच या आयुष्यामध्ये आपण यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही.
त्याचबरोबर अमरावतीत I T कंपन्या आणण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत असं आश्वासन त्यांनी दिलं. हा पदवी समारंभ केवळ प्रमाणपत्र वितरण नव्हे तर विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना गती देणारा एक महत्त्वाचा टप्पा ठरला.
ही फक्त शिक्षणाचा कागद आहे, हा डिग्री आहे, हा लोकांना दाखवायसाठी आहे, परंतु जेव्हा प्रत्यक्ष आपण समोर जातो तेव्हा खऱ्या अर्थानं मी काय आहे, मी काय करणार आहे, मला काय करायचं आहे हे समोरच्याला सांगण्याची ताकद जेपर्यंत तुम्ही निर्माण करणार नाही तेपर्यंत आपण आयुष्यामध्ये सक्सेस होऊ शकत नाही. म्हणून यासाठी तुम्ही मेहनत करा. आपलं आयुष्य आपल्याला घडवायचं आहे ना, तर त्या माध्यमातून आपण ते प्रयत्न केले पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण आयुष्यामध्ये या ठिकाणी सक्सेस होऊ शकतं. हे या ठिकाणी या ठिकाणी सांगत असताना आज मला या ठिकाणी सांगत असताना अमरावतीमध्ये आपण म्हणतोय की बरेच जण म्हणतात की आम्ही अमरावतीमध्ये शिकलो आहे, ग्रॅज्युएट आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, केशरबाई लाहोटीसारखे कॉलेज आहे, हजारो विद्यार्थी या ठिकाणी दरवर्षी कॉलेजमधून ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट होऊन निघतात, मग नोकऱ्या मिळत नाही आहे आणि नोकऱ्या करत असताना अनेक अडचणी येतात. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगते की माझ्याकडे बरेच जण नोकरी येतात आणि म्हणतात की आता पुण्याला नोकरी लागली, पुण्याला कसं जायचं, आणि मुलींचाही प्रश्न असतो, मुलांचाही प्रश्न असतो. परंतु या ठिकाणी मी आम्ही सांगू इच्छिते या ठिकाणी अमरावतीमध्ये सुद्धा I T company आली पाहिजे, यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करत आहे की I T company जर आमच्या अमरावतीमध्ये आल्या तर त्या ठिकाणी फक्त इंजिनियर आणि या ठिकाणी डिप्लोमावाले पोरं नाही, तर त्या ठिकाणी बी कॉम असेल, एम कॉम असेल, एम ए झालेले पोरं त्या ठिकाणी कंपनीवाल्यांना सगळेच लागतात मुलं. त्या माध्यमातून या ठिकाणी I T company अमरावतीमध्ये कशी येतील, वर्क फ्रॉम होम आपण कोरोनामध्ये बघितलं की बरेच विद्यार्थी पुणा, मुंबई, बंगलोरला होते, ते आपल्या अमरावतीतून वर्क फ्रॉम होम करत होते, परंतु आता त्यांना कंपनीवाले बोलवत आहे. परंतु आमच्या इथे आमच्या amravati शहरातले त्या विद्यार्थ्यांना तिथे गेल्यानंतर बघा की तुम्ही तो पन्नास हजार, साठ हजार पूर्ण खर्च त्यांचा त्याच्यातच जातो. म्हणून आमच्या अमरावतीतले विद्यार्थी आमच्या अमरावतीमध्ये राहिले पाहिजे, कंपनी आमच्या अमरावतीमध्ये आले पाहिजे. म्हणून त्या माध्यमातून येणाऱ्या काही काळा वर्षामध्ये आमचा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी वर्क फ्रॉम टाऊन, आम्ही या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेजची जागा पाहत आहे आणि त्या ठिकाणी वर्क फ्रॉम टाऊन गव्हर्नमेंटने बांधून दिले पाहिजे, सगळ्या सुविधा दिल्या पाहिजे आणि आमच्या I T company आमच्या अमरावतीत आल्या पाहिजे. म्हणजे तुमच्यासारखे विद्यार्थी जे आहेत त्यांना बाहेर न जाता आमच्या अमरावतीमध्ये कशी नोकरी मिळेल यासाठी आमचे निश्चितच प्रयत्न आहे. आणि त्यातून आपल्याला सुद्धा या ठिकाणी सुवर्ण संधी या ठिकाणी amravati शहरामध्ये कशी मिळेल यासाठी वर्क फ्रॉम टाऊन अमरावतीला आम्ही आणू असं या ठिकाणी मी आपल्या संस्थेच्या माध्यमातून सर्वांना सुद्धा सांगते.
हा पदवी समारंभ नव्या सुरुवातीचा संकेत देतो. शिक्षण केवळ सन्मान नव्हे तर जबाबदारी देखील असते, याच्या समारंभातून उमटलं. विद्यार्थ्यांना यशाची पायरी गाठताना समाजासाठीही कार्य करता यावं ही अपेक्षा सगळ्याकडून आहेत.